CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा येथील लाचखोर महावितरण अभियंता सुलक्षणे 4500 रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. महावितरण विभागाच्या अधिकारी लाचेत अडकला असताना अधिकाऱ्यांमध्ये खळबळ. चोपडा येथील महावितरण अभियंता अमित दिलीप सुलक्षणे, वय 35 वर्ष, व्यवसाय सहाय्यक अभियंता, म.रा.वि.वि.क. मर्यादित, चोपडा यांना 4500 रुपयांची लाच घेताना एसीबीने रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या घरी नवीन वीज मीटर बसवून देण्याकरिता वर नमूद आलोसे यांनी 5500 रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी दिनांक 11 मार्च 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव घटकाचे सापळा पथकाकडे तक्रार लिहून दिली होती. सदर तक्रारीची पडताळणी केली असता अमित दिलीप सुलक्षणे, वय 35 वर्ष, व्यवसाय सहाय्यक अभियंता, म.रा.वि.वि.क. मर्यादित, चोपडा यांनी तक्रारदार यांच्या घराचे वीज मीटर बसवून देण्यासाठी प्रथम 5500 व तडजोडीअंती 4500 रुपयांची मागणी करून सदर लाच रक्कम आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी स्वीकारताना पोलीस उपनिरीक्षक दिनेश सिंग पाटील, पोलीस कॉन्स्टेबल प्रणेश ठाकूर, पोलीस नाईक मराठे, पोलीस नाईक राकेश दुसाने यांनी त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांचे विरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.